हिंदू धर्मात मोराचे पंख अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, कारण हे पंख भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय होते. यामुळेच श्रीकृष्ण नेहमी डोक्यावर मोरपंख घालत असत. याशिवाय गणेश, कार्तिकेय, माता सरस्वती, गदगदेक इत्यादी अनेक देवतांनाही मोरपंख खूप आवडते. मोरच्या पंखाला केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्रातही महत्त्व आहे. असे मानले जाते की ज्या घरात मोरपंख असते त्या घरातील सर्व अशुभ संपतात. चला जाणून घेऊया पंखांशी संबंधित ज्योतिषीय उपाय. 1. घरात मोराची पिसे ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. 2. तसेच या पंखामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. 3. याशिवाय हे पंख भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांना खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की मंदिरात दररोज मोराच्या पिसांची पूजा केल्याने धनाची देवी प्रसन्न होते आणि घरामध्ये संपत्ती येते. 4. आपल्या जीवनात गोडवा आणण्यासाठी आपल्या बेडरूममध्ये बासरीसह मोरपंख ठेवावे. 5. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात मोराची पिसे ठेवावी. यामुळे धन टिकून राहण्यास मदत होते. 6. वाईट नजर टाळण्यासाठी हे पंख चांदीच्या ताबीजमध्ये ठेवा आणि ते आपल्या मुलाला किंवा घरातील व्यक्तीला घाला. श्री स्वामी समर्थ.